नमस्कार सर्वांना, आज आपण बनवत आहोत कुरकुरीत साबुदाणा वडे. त्यासाठी साबुदाणा स्वच्छ धुवून 3 ते 4 तास किंवा रात्रभर पुरेसे पाणी घालून भिजत ठेवायचा. त्यानंतर बटाटे उकडून घ्यायचे. बटाटे उकडून घेतले की शेंगदाणे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजल्यामुळे शेंगदाण्याची साल लवकर निघते व ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक कापून किंवा वाटून घ्यायच्या. त्यानंतर उकडलेल्या बटाट्याची साल काढून बटाटे चांगले स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर त्यात भिजवलेले साबुदाणे, बारीक चिरलेली मिरची, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट व चवीपुरतं मीठ घालून मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणाचे गोलाकार पसरट वडे बनवून घ्यायचे. त्यानंतर कढईत तेल गरम करून हे वडे मध्यम आचेवर सोनेरी व कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तेलात न फुटता मस्त कुरकुरीत असे वडे तयार झालेत. हे गरमागरम वडे दह्यासोबत सर्व करायचे. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.